चूक कोणाची!बिल्डरची की महानगरपालिकेची का बिल्डरवर विश्वास ठेवून घर घेणाऱ्या सामान्य रहिवाशांची? सविस्तर बातमी अशी की नांदेड येथील कवठा भागातील शगुन सिटी या ठिकाणी बंगलो व रो हाऊसेस असून ज्यात 100पेक्षा जास्त रहिवासी घरे आहेत. शगुन सिटी सोसायटी ही नांदेडमधील एक उच्चभ्रू रहिवासी सोसायटी असून ते सर्व महानगरपालिकेचे टॅक्स भरणा वेळेवर करतात. पण नांदेडमध्ये गेल्या 2-3 दिवसापासून मोठ्या प्रमाणात झालेल्या पावसामुळे सर्व सोसायटीतील घरामध्ये पाणीच पाणी साचले आहे. त्यामुळे पाण्याचा निचरा होत नाही. सोसायटीमधील रहिवासी यांनी महानगरपालिका यांना सोसायटीद्वारे लेखी विनंती केली, परंतु महानगरपालिका अथवा बिल्डर यांच्याकडून काही सहकार्य मिळाले नाही. साचलेल्या पाण्यामुळे शगुन सिटी सोसायटीमधील रहिवाशांचे आरोग्य धोक्यात आले आहे. तसेच सदरील सोसायटीमध्ये विद्युत वाहिनी ही अंतर्गत असल्यामुळे पाण्यातून विद्युत प्रवाह होऊन जीवितहानी होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही व साचलेल्या पाण्यामुळे सोसायटीमधील रहिवासी यांच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू, वाहनांमध्ये पाणी गेल्यामुळे आर्थिक नुकसान देखील झाले आहे. तसेच पिण्याचे पाणी बोर, अंडरवॉटर टँकमध्ये सांडपाणी गेल्यामुळे पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे व आरोग्य धोक्यात आले आहे. सोसायटीतील शाळकरी विद्यार्थी यांना शाळेत जाण्यात अडथळा निर्माण होत आहे. त्याचबरोबर भागात सर्प व इतर विषारी प्राण्यांचा वावर होत असल्यामुळे नागरिकांना जीव मुठीत घेऊन पाण्यातून प्रवास करावा लागत असून सोसायटीमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्याकरिता शगुन सिटी येथील सर्व नागरिकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की लवकरात लवकर सोसायटीमधील पाण्याचा निचरा करण्यात यावा व कायमस्वरूपी सोसायटीत पाणी साचणार नाही या गोष्टीची महानगरपालिकेने खबरदारी घ्यावी, यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिकातून मागणी होत आहे. आज आपल्या भागामध्ये फार मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे, त्या अनुषंगाने आपण काय सांगणार आहात?
सर, कवठ्या भागातील हे सगुन सिटी एरिया आहे. त्या भागामध्ये खूप काही पावसामुळे पाणी साचलेलं आहे. आमच्या घरामध्ये वगैरे सर्व पाणी साचलेलं आहे.
या ठिकाणी किती घरे आहेत?
या ठिकाणी 100 ते 150 घर आहेत, तर पूर्ण घरांमध्ये पाणी जात आहे.
आपल्या इथे ड्रेनेजची सुविधा नाही आहे का?
ड्रेनेजची सुविधा आहे सर, पण हे कसं आहे, अंडरग्राऊंड केलेलं असल्यामुळे लाईटची पण सुविधा अंडरग्राऊंडमध्ये आहे आणि ड्रेनेजचं पाणी हे एकत्र व्हायले, त्यामुळे पाणी कोंडल्या जाते आणि कोंडलेलं पाणी असल्यामुळं कसं आहे, पूर्ण घरामध्ये पाणी घुसतं आहे आणि आजूबाजूने पूर्ण शेतीचा एरिया असल्यामुळं साप, विंचू असे इतर काही प्राणी येण्याची भीती पण वाटत आहे. आमचे लेकरं उघड्यावर म्हणजे खेळतात, हे करतात, पाण्याव्यतिरिक्त आलं राहिलं असं काही झालं तर परेशानी होती आम्हाला.
आपण ह्या संदर्भात कोणाकडे तक्रार का केली नाही?
सर, आम्ही तक्रार केली होती नगरपालिकेला वगैरे, पण नगरपालिकावाले म्हणतात की बिल्डरची परेशानी आहे, ते बिल्डरनी तुमचं काम गलत केलं आहे. पुन्हा बिल्डरला म्हटलं तर ते म्हणतात की नगरपालिकेची परेशानी आहे, त्यांनी बघायला पाहिजे. पण आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही आहे, पूर्ण दुर्लक्ष करतायत. आमची परेशानीकडे कसं आहे, कोणी लक्ष देण्याचं आयोजित केलेलंच नाही.
मग आपली नगरपालिकेकडे काय मागणी आहे?
आमची अशी मागणी आहे की बा याचं पाण्याचं काहीतरी नियोजन लावावं, काढून द्यावं किंवा काहीतरी आमच्याकडे दुर्लक्ष करण्याव्यतिरिक्त काहीतरी पाहावं, हे अशी आमची इच्छा आहे. सर, इथं कसं आहे, आता वयस्कर माणसं पण आहेत किंवा आमचे जे शाळेमध्ये जाणारे लेकरं आहेत किंवा आमच्या जे दुकानी कामाला जाणारे माणसं आहेत किंवा कंपनीमध्ये काम करणारे आहेत, त्यांना खूप काही अडचण चालली की बाहेर जाता येत नाही आहे, मध्ये येता येत नाही आहे, पूर्ण असं परेशानी चालू आहे. तर आम्हाला थोडं गव्हर्नमेंटनं काहीतरी सपोर्ट केला असेल तर चांगलं होत होतं, एवढीच इच्छा आहे.